घर आणि ग्राउंड ह्या डिस्टन्समध्ये मला जो Kabaddi player त्या रूटमध्ये राहतोय त्याला मी बोलत बोलत चल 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 बोलत बोलत हा जाईल चल चल हां चल हां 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 नक्की तसंच तसंच.
बरोबर. बरोबर. प्रत्येकाला हाका मारत जे आपण जायचो लहानपणी की अरे चल रे तू बाबा, तू ये तू ये तू ये खेळायला. बर.
तर मग मी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी मग मी हॉटेल्समध्ये काम केलं, मी लोकांच्या शेतात काम केली, मी लोकांच्या घरात जाऊन पण काम केली.
बर. बर.
जे काम मला भेटेल ते, ज्यातनं मला दोन पैसे भेटतील, माझा स्वतःचा हेल्पफुल आहे मला स्वतःसाठी, ते करायचं मी काम.
बर. हां. बरोबर. बरोबर. पहिलं बक्षीस मिळाल्याचं ते फिलिंग किंवा ती भावना काय होत?
हो, चेक भेटलेला ॲक्च्युली.
हां.
माझं अकाउंट नव्हतं बँकेचं.
हां.
दोन हजार सतरा अठरा सालच्या गोष्ट आहे.
हां.
तो चेक भेटल्यानंतर मी अकाउंट ओपन केली की हे चेक मोडण्यासाठी तुला तुझ्या माझ्या नावाचा चेक भेटलेला, माझं बँक अकाउंट नव्हतं.
बरोबर.
चुकीचं आमच्याबरोबर व वर्तवणूक झाली. ए के फायचे जे इराणचे फेड प्रेसिडेंट होते त्यांनी सांगितलं की जा तुम्ही इथून निघून, काय प्रॉब्लेम नाही, निघून गेले तरी चालेल, हे ते असं बोलण्यात आलं आम्हाला.
बरं. हां. हॅलो हॅलो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं स्पोर्ट्स कट्टावरती. आज कट्ट्यावरच्या गप्पा मारण्यासाठी मी एका कबड्डीच्या सिताऱ्याला घेऊन आलेलो आहे. तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की त्याचा इंटरव्ह्यू आम्हाला तुम्हाला बघायचा आहे आणि त्यासाठी आम्ही आज Aslam Inamdarला घेऊन आलेलो आहे. असलम, स्वागत आहे तुझं स्पोर्ट्स कट्ट्यावरती.
Thank you.
तर लोकांच्या आम्हाला ज्या प्रतिक्रिया आल्या, जो आम्ही पहिला इंटरव्ह्यू केला प्रो कबड्डी लीगचा शुभम आणि आदित्य शिंदेचा, लोकांनी सांगितलं की त्यांना Aslam Inamdarचा इंटरव्ह्यू बघायचा आहे. असलम, तर आज गप्पा मारूयात तुझ्या कबड्डीच्या प्रवासाबद्दल. तर सुरुवात कुठून झाली तुझी Kabaddi खेळायला?
गा माझी कबड्डीची सुरुवात तर प्रथमतः गावातूनच झाली. माझं गाव कबड्डीचं एक माहेरघर आहे.
हां. बरोबर.
खूप Kabaddi पूर्वजांच्या काळापासून आहे तिथे, जेव्हापासून Kabaddi चांगली खूप खेळाडू होऊन गेलेत आणि अजून पण आहेत आणि घडत आहेत पण खूप खेळाडू.
बरोबर.
तर सुरुवात म्हणजे गावातनं झाली. कठीण कठीण सुरुवात होती.
हम्म.
गावाकडे ग्लॅमर नव्हता कबड्डीला ॲक्च्युली.
बरोबर.
Kabaddi दोन हजार चौदापासून जेव्हा प्रो कबड्डी आली तेव्हापासून लोकांचा कबड्डीकडे बघ Kabaddi खेळाकडे बघण्याचा दृष्टिकोन तेव्हा चेंज झाला. टी व्हीत जेव्हा बघला अगोदर फक्त लोकं काय हे अरे हा एक रांगडा खेळ आहे, याच्यात लागतं आणि हा काय नाव कमवून देणारा खेळ नाही, हा आपल्या मुलांना त्रासदायक खेळ आहे, असं लोकांची विचारधारणा होती अगोदर.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण आता मी बघतोय की चांगल्यातला चांगला माणूस कबड्डीकडे वळतोय आता प्रो कबड्डी बघून ॲक्च्युली.
बरोबर.
तर एक चांगली गोष्ट झाली की प्रो कबड्डी जेव्हा आली आणि आता दहावं सीझन चालू आहे, तर त्यामुळं खूप ग्लॅमर मिळाला आहे कबड्डीला, चांगले दिवस आले. आमच्यासारख्या किंवा अजून माझ्यासारख्या खूप खेळाडू आहेत त्यांना लोकं ओळखायला लागले आणि एक वेग वेगळं नाव मिळालं कबड्डीमुळे काही खेळाडूंना.
बरोबर. बरोबर.
खूप खेळाडू, प्रत्येक Kabaddi खेळाडू हा गरीब घराण्यातून येत ॲक्च्युली. तर गरीब घराण्यातून आज त्यांचा खडतर प्रवास तो पार करून खेळाडू इथपर्यंत पोचले.
बरोबर.
तर माझा पण असा गावातनं प्रवास चालू झाला. मी पण गावात आधी एकदम लो क्लास फॅमिलीमधनं होतो, मी एकदम गरीब घरातनं होतो.
बरोबर. हां. बर.
पण एक होती की जिद्द होती मनात की काहीतरी करून दाखवायचं, त्याच्याशिवाय मागं हटायचं नाही.
बरोबर.
कारण वडील माझे दोन हजार अकरा साली डेथ झाले, तेव्हा मम्मीवर सगळी दारोमदार गेली आमच्या फॅमिलीची.
बरोबर. बर. बरोबर.
तर माझा भाऊ बी Kabaddi खेळायचा, मी पण, आम्ही तिघे भाऊ Kabaddi खेळायचो.
बरोबर. बरोबर.
ते माझा मोठा भाऊ पण चांगला Kabaddi खेळाडू होता ॲक्च्युली, अजून पण खेळतो.
बर.
तर त्याला बघून म्हणजे आधी स्टार्ट झाली Kabaddi माझी, स्कूल गेम खेळलो, पण भाऊ खेळून देत नव्हता.
बरोबर. ते साधारणतः कितव्या वर्षी तो खेळायला सुरुवात केली मग भावाला बघून?
हां, खेळणं माझी सुरुवात दोन हजार नऊला स्टार्ट झाली तशी, नऊ दहाला.
बरोबर.
पण चांगली Kabaddi मी दोन हजार पंधरा नंतर स्टार्ट म्हणजे झाली माझी.
बरोबर. बरोबर.
हां, तोपर्यंत मी काम वगैरे करायचो.
बर. काय काम करायचंस तू?
आणि नंतर मी काम वगैरे मी कसं असायचं म्हणजे मम्मीला तर मी पैसे मागू शकत नव्हतो, मम्मीच आम्हाला सांभाळायची, चार पाच घरांचं धुणे भांडी करणार हे ते, मग मम्मी त्यात बिझी असायचं.
म्हणजे म्हणजे काम करायचंस म्हटल्यावरती? बरोबर. बरं. बर.
तर मग मी स्वतःचा उदरनिर्वाह करण्यासाठी मग मी हॉटेल्समध्ये काम केलं, मी लोकांच्या शेतात काम केली, मी लोकांच्या घरात जाऊन पण काम केली.
बर. बर.
जे काम मला भेटेल ते, ज्यातनं मला दोन पैसे भेटतील, माझा स्वतःचा हेल्पफुल आहे मला स्वतःसाठी, ते करायचं मी काम.
बर. हां. बरोबर. बरोबर.
ते एक चांगलं होतं माझ्यासाठी की मी स्वतः कधी घरीत पैसे मागितले नाही, मी स्वतःच्या याच्यावर राहिलो. आणि आजपर्यंत मग मी तेच माझे कष्ट मला काम आले सगळ्यात महत्त्वाचं आयुष्यात. आणि माझ्या माझ्या मम्मीची खूप कष्ट यामागे आणि भावाने पण खूप सपोर्ट केला आणि खूप लोकांचा मला सपोर्ट यामागे.
बरं.
मी माझी लाईफ ती कबड्डीतनं चेंज झाली ती राजू कोत्रे जेव्हा माझा मित्र झाला आणि त्यांनी मला बोलावलं खेळण्यासाठी, तिथनं माझी टर्निंग पॉईंट म्हणतो ना माझ्या लाईफचा तो आहे की मी जेव्हा जय बजरंग वाशिंद या संघात प्रवेश केला तेव्हापासून माझं आयुष्य पूर्ण चेंज झालं कबड्डीतनं.
हां. हां. हां.
आणि चेंज झालं म्हणता तर माझ्या फक्त माझ्या कष्टांना एक वाव मिळाला तिथनं.
बरोबर. बरोबर. म्हणजे आता तू आत्ता ह्याच्यात दोन गोष्टी म्हटल्यास. एक तर तू काम करायचास, मग काम करून Kabaddi कशी जोपासली गेली?
असं असायचं, मी रात्रभर पण लोकांच्या शेतात कामं केली आणि दिव रात्रभर काम करून सकाळी पाच सहा वाजले की ती सुट्टीचा टाईम असायचा, मग सकाळी पाचला मी माझा वर्कआउट करायला जायचो अंधारातच.
बर. हां. बरं.
गावाकडे म्हणजे अंधारात करायचं, दिवस उगला म्हणजे लोकं म्हणायचे अरे काय येडा करतो, असं नाही, म्हणजे वेगळं असायचं थोडं दृष्टिकोन बघण्याचं.
हो. बरं. हां.
तर तेव्हा मी अंधारातच आपला वर्कआउट करून परत रिटर्न घरी येणार, थोडा माझा ब्रेकफा खाणार आपलं घरचं, थोडा आराम झाला की पुन्हा मी दिवसभर काहीतरी हॉटेल्समध्ये काम म्हणा, दुसरीकडे काहीतरी काम करा, काम करायचो.
बर. हां. बर. बरं.
परत संध्याकाळी मी कधी सकाळ आणि संध्याकाळ माझी प्रॅक्टिस कधीच बुडवली नाही, कधी नाही.
बरं.
मी एकटा जाऊन केली, मी फोन करून बोलायचो चला या प्रॅक्टिसला या, किंवा माझ्या ग्राउंडपासनं माझ्या घरापर घर आणि ग्राउंड ह्या डिस्टन्समध्ये मला जो Kabaddi player त्या रूटमध्ये राहतोय त्याला मी बोलत बोलत चल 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 बोलत बोलत हा जाईल चल चल हां चल हां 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 नक्की तसंच तसंच.
बरोबर. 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 प्रत्येकाला हाका मारत जे आपण जायचो लहानपणी की अरे चल रे तू बाबा, तू ये तू ये तू ये खेळायला.
तर मग जो येईल तो येईल. मला दोन आले, दोन प्लेअर माझ्याबरोबर आले तरी मला खूप होतं आणि तीन आले तरी मला खूप होतं. पण मी बंद नाही केला.
आणि सात आली तर अख्खी मजाच आहे.
हो, सात मग सात आले तर मग खूपच भारी माझ्यासाठी. Kabaddi कधी प्रॅक्टिस करणं बंद केलं नाही मी.
बरं.
तर मला एक मी आज असलमला लोक ओळखत असतील किंवा म्हणत असतील Aslam Inamdar ह्या लेवलला आहे किंवा दोन India साठी गोल्ड मेडल घेऊन आला आहे किंवा आता खेळतोय, तर हे फक्त माझं यश दिसतंय लोकांना.
बरोबर. बरोबर.
तर मी मला माहिती आहे माझे स्वतःचे कष्ट आणि काय दिवस सोसलेत मी.
बरं.
पण मला स्वतःला फक्त मला वाटतं की मी नाही लक लक बोलतात लोक, नशीब बोलतात, नाही मला तरी वाटतं मी माझं नशीब आणि लक नाही, ह्यात माझ्या माझ्या मेहनतीने मला वाव दिला आणि मेहनतीनेच मला साथ दिली.
बरं.
आज मी माझ्या मेहनतीच्या स्वबळावरच मी आज इथं उभा आहे.
आणि तू दुसरी गोष्ट म्हटलास की राजू तुमचा मित्र झाला तुझा आणि आयुष्याला कलाटणी मिळाली, तर नक्की काय कलाटणी मिळाली तो मित्र नवीन झाल्यामुळे?
जो व्यवसाय Kabaddi होती ती Thane आणि Mumbai तच होती ॲक्च्युली.
बरोबर.
तर माझी फक्त मी ऐकायचो एअर India टीम आहे, महिंद्रा टीम आहे, त्यात असे खेळाडू खेळतात, बी पी सी एलमध्ये असे असे मोठे खेळाडू, तेव्हा ते फॉर्मचे खेळाडू होतात आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे खेळाडू.
बरोबर. बरोबर.
मग मी ठाण्यात आल्यानंतर मी जय बजरंग वाशिंद या संघातून खेळायला लागलो. लोकांनी मला बघितलं, मला पुंडलिक गोरले माझे गुरु, त्यांनी अजून पण मला चांगली माझी प्रॅक्टिस पण घेतात आणि त्यांनी बोललो की तू इथून खेळ, मी आहे इथं तुला बघण्यासाठी, तू काय टेन्शन घेऊ नको इथं.
हां. बरं. बरोबर.
तर मला माझ्या जिल्हा जे मी फर्स्ट टाईम जिल्हा खेळलो ठाण्यातनं, चान्स भेटला, तेव्हा मी लोकांना दिसलो.
हां. बरोबर.
मग मी व्यावसायिक कबड्डीकडे मला बोलावण्यात यायला लागलं, युनियन बँक म्हणा, एअर India म्हणा अशा.
बरोबर.
तर मग मी एअर India एअर इंडियन बँकेत खेळलो आधी एक टुर्नामेंट, नंतर एअर एअर India त गेलो.
बरोबर. बरोबर.
एअर India त मी दीड वर्ष मला घेतलं नव्हतं, अशोक शिंदे सर दिले कोच होते तेव्हा.
बरोबर.
पण त्यांनी माझ्यात एक बघितलं की मी दीड वर्ष न घेता मी प्रॅक्टिसला जात होतो. वासिंद टुकूरला मला दीड तास ॲक्च्युली प्रॅक्टिसला लागायचा जाण्यासाठी.
बरं. बरं.
तर मी वासिंदला त्यांच्या घरात असायचो वा राजूच्या.
बरं.
त्यांनी मला घरात सांभाळलं, त्यांच्या आईवडिलांनी मला खूप प्रेम दिलं, खत्री फॅमिलीने अजून पण देत आहे.
बरं.
तो एक खूप टर्निंग पॉईंट होता माझ्यासाठी की फक्त मला हे होतं की मी कष्ट करू शकतो आणि करील मी, फक्त मला ते ग्लॅमर पाहिजे होतं, ते मला पुंडलिक गोरले आणि राजूच्या रूपात भेटलं.
बरं. बरं. आणि तू म्हटलास की पहिले तू म्हणजे ठाण्याला आल्यावरती मग तुझा तो जिल्ह्याचा प्रवास सुरू झाला, म्हणजे मग अशी कुठली जिल्ह्याच्या कबड्डीची आठवण आहे का किंवा व्यावसायिकची कुठली आठवण आहे का जी तुझ्या कायम लक्षात राहते की बाबा याच्याने कुठेतरी गोष्टी बदलायला सुरुवात झाली, अशी कुठली मॅचची आठवण आहे का?
मॅचची आठवण नाही, मी फर्स्ट टुर्नामेंट व्यावसायिकचं खेळलेलो दोन हजार अठरा या सतरा साली खेळलेलो, Thane महापौरचं डिव्हिजन रेल्वेच्या टीममधनं खेळलेलो मी.
हां. हां.
तेव्हा मी सेमी क्वार्टर फायनल खेळलेलो आम्ही देना बँकबरोबर आणि ती पूर्ण टुर्नामेंट मी चांगला खेळलेलो.
हां. हां.
आणि त्या टुर्नामेंटचा माझं व्यावसायिकचं पहिलं टुर्नामेंट आणि त्या टुर्नामेंटचा रायझिंग प्लेअर म्हणून मला तिथं फर्स्ट टाईम रायझिंग प्लेअर असं हे प्राईज कोणत्या तरी टुर्नामेंटमध्ये दिलं, ते ते मला दिलं तिथं.
बरोबर. बरोबर.
ते एक माझ्यासाठी खूप कॉन्फिडन्स वाढवणारी गोष्ट होती आणि तो कॉन्फिडन्स माझा तिथून वाढला आणि नाही मी ते त्याच्यानंतर थांबलो आणि आजपर्यंत मी इथपर्यंत आलो आहे.
बरोबर. बरं, म्हणजे कॉन्फिडन्स वाढला आपण म्हणतो, पण पहिलं बक्षीस मिळाल्याचं ते फिलिंग किंवा ती भावना काय होती?
आणि हो खूप
म्हणजे त्याच्यानं अर्थात आईला फोन केला असेल की बाबा असं असं मिळालंय, आईचं काय प्रतिक्रिया होती किंवा घरच्यांची काय प्रतिक्रिया होती त्यावरती, भावाची म्हणा?
तिथं मला Thane महापौरला चेक भेटलेला ॲक्च्युली.
हां.
माझं अकाउंट नव्हतं बँकेचं.
हां.
दोन हजार सतरा अठरा सालच्या गोष्ट आहे.
हां.
तो चेक भेटल्यानंतर मी अकाउंट ओपन केली की हे चेक मोडण्यासाठी तुला तुझ्या माझ्या नावाचा चेक भेटलेला, माझं बँक अकाउंट नव्हतं.
बरोबर. बरं.
तर मी बोललो हे काहीतरी मला भेटलं आहे कागद चेक असं मी माझ्या मंडळाच्या जय बजरंगवाले मंडळ आमच्या गुरु आहेत फोंडेकर, त्यांना पण अरे हा चेक आहे तुला मोडावं लागेल.
कागद, बरोबर. हां.
तर बोललं बँक कोणत्या बँकेत अकाउंट? म्हणलं बँकेत अकाउंट नाही माझं, ओपन नाही केलं.
बरोबर.
मग त्यांनी मला हेल्प केली, बँकेत अकाउंट ओपन करून दिलं.
बरोबर.
त्यानंतर कळालं की पाच हजार रुपये असे असे, म्हणजे फर्स्ट टाईम माझ्या आयुष्यात कबड्डीतनं मी एवढे पैसे कमावले होते,
बरं. म्हणजे ती पहिली कमाई आणि मग त्यातून मग घरच्यांना आपण जे म्हणतो पहिल्या कमाईतनं काहीतरी घेणं घरच्यांना, तर घरच्यांना काय घेतलंस?
एवढी कमाई आली. तर मग नंतर मी आय मग मी नाही घेतलं नाही असं काही, पण मग हेल्प केली मम्मीला. मी घरी गेलो, मी पाच हजार मला भेटल्यानंतर मग त्या बँक ओपन केल्यानंतर मला ए टी एम कार्ड भेटलं होतं.
बरोबर.
मी ए टी एम कार्डमधनं फर्स्ट टाईम पैसे मम्मीला हात हातात दिले.
<laughs>
एक वेगळा फील होता की आज कबड्डीतनं काहीतरी करू शकलो मी.
बरोबर. बरोबर. मग त्या पॉइंटला कुठेतरी हे समजलं का की बाबा Kabaddi खेळलो, चांगलं खेळता येतं माहिती आहे, पण Kabaddi खेळलो तर पैसे मिळून घर पण चालू शकतं, तर हे कुठे लक्षात आलं?
ती टुर्नामेंट मी खेळलो. मला फक्त त्याच्यानंतर मी ज्युनियर नॅशनल खेळलो.
बरोबर.
ज्युनियर नॅशनल मी खेळलो तर त्यानंतर माझ्या प्रो कबड्डीच्या जेवढ्या टीम होत्या तेवढ्या माझ्या मागे लागलेल्या की ये तू आमच्या टीममध्ये, या टीममध्ये.
बरोबर.
तेव्हा मी खेळ चांगला खेळलेलो ज्युनियरला, ऑलराऊंडर परफॉर्मन्स केला तिथे पण मी महाराष्ट्रासाठी आणि ब्रॉन्झ मेडल भेटलं महाराष्ट्राला तेव्हा.
बरोबर. बरोबर.
तर मला अशोक सरांनी बोलले की नाही तू Puneri Paltanमध्ये थांबायचं, जायचं नाही कुठे. ठीक आहे सर.
बरोबर.
सीझन सेवनला मला प्रत्येक टीम घ्यायला तयार होते, पण सीझन सेवन मी खेळलो नाही.
बरोबर.
Puneri Paltanनी मला साईन करून घेतलं, मी दोन कॅम्प केले पण खेळला नाही.
बरोबर.
पण एक माझ्यातला जो कॉन्फिडन्स होता आणि माझ्यात जो मेहनतीची चिकाटी होती सरांनी ती बघितली.
हां. बरोबर.
सरांनी मला तिथे एक शब्द दिला, पुढच्या वर्षी तू फिक्स टीममध्ये राहशील सीझन एटला आणि तू माझा पहिला खेळाडू असेल सीझन टीममध्ये, आणि तू जर आत्ता जर माझं ऐकलंस
बरोबर. हां.
तर तू करोडपती होशील, असं मला सरांनी सांगितलेलं तेव्हा, शब्द वापरलेला.
बरोबर.
आणि सरांनी हे पण सांगितलं की आणि तुझ्या मेहनतीचं आणि तुझ्या कष्टांचं आणि तुझ्या नशिबात जे लिहिलं आहे ते मी नाही मी नाही घेऊ शकत आणि वरचा पण नाही घेऊ शकत.
बरोबर.
जे लिहिलं ते भेटणार आहे तुला, फक्त थोडा संयम तुला ठेवायचा आहे.
बरोबर.
मी कसा तरी माझ्या काळजावर दगड ठेवून बोललो असलं माझ ठीक आहे, ही सीझन तू नाही खेळत, सीझन सेवन चालेल, सीझन एट येऊन नुसतं खेळायचं नाही, आपल्याला गाजवायचं आहे.
आपल्याला मैदान मारायचं आहे.
हां, मी स्वतः ठरवलं की गाजवायचं आहे. आणि मी सीझन सेवनला एटला जसं आलो तसं मी टॉप टेनच्या लिस्टमध्ये होतो.
हम्म.
टॉप टेन जे खेळाडू होते त्यांच्या लिस्टमध्ये होतो ना.
बरोबर.
अजून पण मी नंतर टॉप टेन खेळाडूमध्ये आलो, नंतर बी कॅटेगरीत आलो, आता सरळ ए कॅटेगरीमध्ये आलो. एक माझ्यासाठी एक, आणि मी खूप विश्वास ठेवला अशोक सरांवर आणि आज तो विश्वास माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरला.
बरोबर.
आणि त्यात मी माझे कष्ट पण केले, सरांनी खूप हेल्प पण केली मला प्रत्येक गोष्टी.
बरोबर.
आणि एक मी आदर्श मानतो सरांना, खूप मला हेल्प करतात.
तू जे म्हटलास की सीझन सातला Puneri Paltan नी घेतलं, पण सरांनी सांगितलं की तू टीममध्ये आहेस पण हा सीझन मी तुला खेळवणार नाहीये. मग त्या गोष्टीबरोबर मग ते डील कसं केलंस त्याच्यासोबत आणखीन परत मग त्यांच्या त्याच्यासाठी का खेळवलं नाही याचं त्यांनी तुला कारण दिलं असेल, जे काही कारण असेल त्याच्यावरती मग तू कदाचित तुझ्यावर आणखीन सुधारणा करण्यासाठी काय काम केलंस किंवा आणि तो एक सीझन जो बाहेर बसावा लागला त्या त्या वेळाशी तू डील कसं केलंस मुख्य म्हणजे?
अं, कसं असतं असतं संयम हा खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक गोष्टीत. खूप पेशन्स हा आयुष्यात खूप महत्त्वाचा आहे, आयुष्यात पण आणि प्रत्येक खेळात प्रत्येक गोष्टीत आहे. तर तो मी स्वतः ठेवला की काय हरकत नाही, सर बोलताय ना, तर विश्वास ठेवला मी सरांवर डायरेक्ट.
हां.
सर बोलताय it's okay, no problem. हां, पण मी माझे कष्ट ह्यात कमी नाही करेल, कमी काहीच पडून देणार नाही, यात मी वाढवेल, कमी नाही करायचं काय.
बरं.
मी हाय ते कंटिन्यू ठेवलं. त्याच्यानंतर युवा पलटण स्टार्ट झाली, Puneri Paltan युवा पलटण स्टार्ट केली.
बरोबर.
युवा पलटणला सगळे खेळाडू घरी असायचे, एकटा मी कधीच घरी गेलो ना. मला वाटेल आता घरी जायचं तेव्हाच मी घरी जायचो. मी एकटा असायचो रूमवर, मी एकटा खायचो, एकटा वर्कआउट करायचो, सुट्टी दिली तरी घरी गेलो नाही.
बरोबर. बरोबर.
आणि त्याच कष्टांचा मला फायदा झाला ॲक्च्युली. आणि सर सरांचा जो शब्द आहे, आत्ता सरांचं आणि माझं चार पाच दिवसापूर्वी बोलणं पण झालं.
हम्म.
सरांनी मला तो शब्द मला वाटलं नव्हतं सरांच्या लक्षात राहील, माझ्या तो होताच आणि ते आयुष्यभर पण राहील. पण सरांनी मला ती आठवण करून दिली, असलं मी तुला एकदा शब्द वापरला होता की तुझ्या जे नशिबात आहे ते तुला भेटणार आहे, बोललो होतो की नाही?
बरोबर.
मी म्हणलो हो सर, आज ते झालं आहे ना, तू कशासाठी म्हणजे तू तुझे कष्ट करत राहा, अजून तुला भेटेल. मी म्हणलं सर खूप लोक निर्णय घेतात आणि खूप लोक विश्वासघात पण करतात मन लोकांचा, पण आज मी तुमच्यावर जो विश्वास ठेवला आणि मला माझ्या मेहनतीने जी साथ दिली आणि तुम्ही जे चान्स दिले त्यासाठी मी thank you म्हणतो म्हणलं तुमचं.
बरोबर. बरोबर.
आणि याच्यापुढे मी खूप ऋणी राहील आणि माझे कष्ट चालू ठेवेल असं.
येस. आणि आपण आत्ता प्रो कबड्डीबद्दल बोलतोच आहोत, तर Pro Kabaddi व्यावसायिक लीग आहे मोठ्या प्रमाणावरती, त्याचा माहोल मोठा आहे, दहावा सीझन आहे, माहोल चालूच आहे. पहिल्या सीझनमध्ये प्रो कबड्डी टी व्हीवरती बघितली त्यावेळी कुठेतरी वाटलं की आपल्याला हे करायचं आहे म्हणून?
दोन हजार चौदा साली माझा पाय फ्रॅक्चर झालेला.
बर.
मी घरात होतो, आमच्या घरात टी व्ही नसायचा.
हां.
तर मी असा पायाला प्लास्टर होतं माझ्या, मी असं पाय असं हेल्प करत चालत, खाली खरकत चालत असं मी खिडकीतनं टी व्ही बघायचो आमच्या शेजारी असायच्या त्यांच्या, आणि ते मॅच बघत असायचे.
बरं. बर.
तेव्हा अनुप कुमारला बघायचो मी, जोरात खेळायचे.
हां.
अरे एवढ्या महाराष्ट्रातले पण महाराष्ट्रातले हे हा इथला आहे तिथला असं वाटायचं तेव्हा.
हां.
पण खरं तर असं वाटलं नव्हतं की मी प्रो कबड्डी म्हणजे खेळेल आणि चांगली माझं नाव पण आहे प्रो कबड्डी.
बरोबर.
पण जसा मी ठाण्या Mumbai त आलो मग माझं इच्छा वाढली, मी ज्युनियर नॅशनल खेळलो.
बरोबर.
मग मी बोललो आता इथं आपण पण काहीतरी करू शकतो या धर्तीवर.
बरोबर.
आणि एक मोठं ग्लॅमर होतं, खूप गरीब खेळाडू आज चांगले प्रो कबड्डीने एक चांगले दिवस दाखवले त्यांना, हेल्प झाली प्रो कबड्डीमुळे त्यांना.
बरोबर. आणि तू म्हणतोस इतर खेळाडूंचंही नाव घेतोस, पण तुझ्या आयुष्यात प्रो कबड्डीनी काय फरक पडला? फायनान्शियल मुद्दा एक आलाच आहे की ज्याने घर चालायला मदत होते, तो एक भाग, आणि दुसरा भाग तुझ्या खेळात काय बदल झाला?
प्रो कबड्डीमध्ये आलं म्हणजे दोन पैसे भेटले मला. ग प्रत्येक खेळाडू मी बोललो ना तुम्हाला की गरीब खेळाडू असतो, आता त्यातनं जर मला ते पैसे भेटतायत तर मी ते प्लस पॉईंटला लावेल की मला माझा गेम कसा अजून वाढवता येईल, डाएट मी व्यवस्थित मेंटेन करेल, मी माझी जिमची फी भरू शकतो, मी चांगल्या ठिकाणी राहू शकतो प्रॅक्टिससाठी जाऊन, मी स्वतःवर खर्च करू शकतो, थोडी मदत मी फॅमिलीला करू शकतो.
बरं.
आणि जे दो दोन पैसे मी माझ्या स्वतःवर खर्च करतोय त्या दोन पैशाची मी पन्नास पर्सेंट मी कसे वाढेल, जे मी पन्नास पर्सेंट माझ्यावर खर्च करतो ना ते शंभर कसे होतील खेळात परत, त्याचा विचार करून आज प्रो कबड्डीने जे फाय बोलतो एवढे मोठी करोडोत आज प्लेअर जात आहे, तर एक खूप मोठी गोष्ट आहे की I P L नंतर एवढा मोठा खेळ खेळ आज ह्या लेवलपर्यंत पोहोचला आहे आणि गरीबच्या गरीब घरातले खेळाडू आज लाखो करोडोमध्ये जात आहे.
बरं. बरं. बरं.
एक आनंदाची गोष्ट आहे आणि हेल्पफुल आहे. आणि आज Kabaddi आधी लोकं म्हणायची हा चांगला खेळ नाही, हा असा खेळ आहे तसा खेळ आहे, पण आज चांगलं वाटतं की मोठ्या मोठ्या कंपन्या स्पॉन्सर होत्या Kabaddi खेळासाठी, तर एक चांगली गोष्ट आहे.
बरं.
आणि खेळाडूंना पण एक सगळे गरीब खेळाडू आहेत ते आज चांगल्या प्लॅटफॉर्मवर पोचले आणि त्यांच्या घरच्यांना पण हेल्पफुल झाले आणि अजून कबड्डीला अपडेट करण्यासाठी स्वतःवर खर्च करण्यासाठी प्ले प्लेयरांना पैसे भेटू लागले.
बरं.
एक खूप चांगली गोष्ट आहे. ॲक्च्युली प्रो कबड्डीने एक चांगले दिवस दिले प्रत्येक Kabaddi खेळाडूला.
बरं. येस. आणि आता थोडंसं भारताकडे येऊया. तू कमी वयात भारताकडनं खेळलास, तू म्हटलास दोन गोल्ड घेऊन आलास, पण अर्थात प्रश्न तर तुला हे तुला थोडंसं आयडिया आली असेल की मी काय विचारणार आहे.
Okay okay.
Asian Games gold, त्या मॅचमध्ये नक्की झालं काय?
फायनल मॅच आमची चाललेली आणि जो प्रो कबड्डीत असा रूल लास्ट इयर स्टार्ट झाला, आधी ब होताच चालू, नंतर लास्ट इयर बंद केलेला की जर रेडरनी डिफेंडरला टच नाही केला आणि तो लॉबीत गेला तर जेवढे खेळाडू लॉबीत जातील त्याच्या पाठोपाठ तर ते आउट असायचे आधी सीझन सेवनपर्यंत, एटपर्यंत.
बरोबर. बरोबर.
सीझन नाईनला तो रूल बंद झाला, पण ए के एफ आय जे इंटरनॅशनल kabaddi फेडरेशन आहे त्यांनी तो रोल तिथे चालू ठेवला एशियन गेम्समध्ये.
बरं.
म्हणजे रेडर जर डिफेंडरला टच करून न न टच करता लॉबीत जातो आणि त्याच्याबरोबर जेवढे डिफेंडर जातात ते डिफेंडर पण आउट, रेडर आउट पण डिफेंडर पण आउट, असं त्यांनी रूल स्टार्ट ठेवला तिथं.
बरं.
तर Pawan Sheravat रेडला गेला तर त्यांनी पुढे टच नाही केला आणि जेवढे खेळाडू त्याच्याबरोबर लॉबीत गेले तर त्यांनी अपील केली की मी आउट आहे बट माझ्याबरोबर जेवढे खेळाडू ते पण आउट आहे. मग तर त्याने आम्ही रिव्ह्यू घेतला, India कडे रिव्ह्यू होता तर रिव्ह्यू सक्सेसफुल झालेला.
बरोबर.
तर ते खेळाडू बसले ग्राउंडमध्ये की हा रिव्ह्यू असा आमच्याकडनं आहे त्यांच्याकडनं आहे. तर थोडा तिथं चुकीचं आमच्याबरोबर वा वर्तवणूक झाली. ए के फायचे जे इराणचे फेड प्रेसिडेंट होते त्यांनी सांगितलं की जा तुम्ही इथून निघून, काय प्रॉब्लेम नाही, निघून गेले तरी चालेल हे ते असं बोलण्यात आलं आम्हाला.
बरं. हां.
पण नाही, आम्ही ठाम होतो की निर्णय हा आमच्या बाजूनीच आहे आणि आम्ही देऊया. पण ते तिथं थर्ड अंपायर केनियन लेडीज होती ॲक्च्युली, तर ती पण ठाम होती.
बरं.
ती म्हणली हा माझा निर्णय आहे, ए के फायचे फेड प्रेसिडेंट किंवा कोणी मला ह्या मॅचसाठी मला थर्ड अंपायर निवडले ना तर हा निर्णय माझा आहे, तुम्ही मला येऊन सांगू शकता. ती ठाम राहिली ॲक्च्युली, तिने ते पॉईंट दिले आम्हाला आणि त्या पॉईंटवर आम्ही प्लस होऊ शकलो. पण तो निर्णय खूप चुकीच्या पद्धतीने भांडत राहिले ते आमच्याबरोबर, ते चांगलं नव्हतं.
बरोबर.
रेफरी पण त्यांचं डिसिजन घेत नव्हते. रेफरी बोलत होते की आम्ही आमचं डिसिजन घेतोय, पण वरून आमच्यावर प्रेशर होतं, तर ते पण स्टॉप झाले त्यानंतर.
बरोबर.
असा त्या मॅचचा रूपांतर झालेलं असं.
येस, आणखीन तू जे म्हटलंस की डिसिजन हे झाला, पण ती तुझ्यासाठी किती म्हणजे टीमसाठी किती टेन्स सिच्युएशन होती की काहीच घडत नाहीये, एक तास जवळपास ती हे गेली आणि शेवटी आपल्याला गोल्ड मिळालं, तर ते जे काही फिलिंग असतं की देशासाठी गोल्ड आणण्याचं.
नाही, आम्ही आम्ही सगळे ठाम होतो. आम्ही खेळाडू हा डिसिजन दिला नाही तर आम्ही ग्राउंड सोडण्याचा निर्णय घेतला ना. पण नंतर आम्हाला समजवलं तिथं, नंतर निर्णय आमच्या बाजूने आला.
बरोबर.
मग आम्ही तेवढं प्रेशराईज होतो आणि आम्ही पण त्या निर्णयावर ठाम होतो. त्यानंतर मग लास्ट एक मिनिट राहिला तो आम्ही कसं तरी हँडल करून आम्ही ती मॅच आमच्या ताब्यात घेतली.
येस, तर शेवटच्या प्रश्नाकडे येऊयात की ह्यापुढे तुझं आता म्हणजे Asian Gold आलेलं आहे, आता आणखीन पुढचं तुझं चॅलेंज काय? म्हणजे पुणेरी पलटणनी अजूनपर्यंत तरी टायटल जिंकलं नाही आहे, तर टायट सध्याचं एम ते आहे की पुण्याला टायटल जिंकून देणं, आणि एकंदरीत तुझं गोल काय आहे या पुढचं?
माझं स्वतःचं गोल फक्त एकच आहे की मी महाराष्ट्राला राष्ट्रीय स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवून देईन.
बरोबर.
आणि ह्या आत्ता जी प्रो कबड्डीमध्ये जी माझी घरची टीम मी म्हणतो अशी पुणेरी पलटणची टीम आहे, त्या टीमला पण मी पुणे प्रो कबड्डीत फर्स्ट चॅम्पियन बनवण्याचं माझ्या हंड्रेड पर्सेंट देईन आणि माझ्या टीमकडनं पण करून घेईन.
बरोबर.
हेही माझं पुढचं एम आहे की मग प्रत्येकाचं स्वप्न असतं की India साठी गोल्ड आणावं हे ते, तर मी ते करू शकलो आहे आणि इथून पुढेही करेल. पण माझं जे इम्पॉर्टंट आता राहिलं ते फक्त मी महाराष्ट्रासाठी गोल्ड मेडल आणि माझ्या पुणेरी पलटणसाठी मेडल आणून देईल, गोल्ड मेडल बस.
Yes, thank you so much Aslam.
Thank you, thank you.
आता Aslam चा तुम्हाला इंटरव्ह्यू होता, तर असलमने आपल्याला वेळ दिला त्यासाठी त्याचे खास खास आभार. त्याच्या Puneri Paltan टीमला सीझनसाठी शुभेच्छा.
Thank you,
तर आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला जरूर कळवा. स्पोर्ट्स कट्टावर तुम्हाला अजून कुठला कंटेंट बघायला आवडेल तेही आम्हाला जरूर कळवा. एपिसोड कसा वाटला ते यूट्यूबवरती एपिसोडच्या खालती कमेंट करून सांगा, सोशल मीडिया हँडल्सवर कमेंट करून सांगा. असलम, तू वेळ दिलास त्यासाठी परत एकदा तुझे आभार.
thank you.
तर आत्ता आम्ही थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.